तो गोलंदाज आर्यन आणि सलामीची जोडवी पाहायला मिळते ते सचिन आणि अमर. यावेळी सचिन याचा पॉईंटच्या डोक्यावर काढण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय सीमारेषेच्या दिशेने, मात्र डिक्लेअर झोनमध्ये चेंडू पास होईल, त्यामुळे एकच धाव मिळेल. एका धावेने धाव संघाच्या धावसंख्येचा श्री गणेशा होतोय. एकच धाव आर्यन याच्या या फटक्यामधून मिळते. बिनबाद एक अशी धावसंख्या, धावसंख्येचा मात्र शुभारंभ होतोय, श्री गणेशा होतोय आणि वैयक्तिक कोट्यातलं पहिलं षटक आर्यन हाताळताना आपल्याला दिसतोय. मोठ्या फटक्यापासून वंचित ठेवावं लागेल आर्यन याला जर आपल्या संघाला सामना जिंकून द्यायचा असेल तर. नक्कीच मर्यादित दोन षटकांच्या सामन्यामध्ये मोठे फटकेबाजी पाहावयास मिळेल, परंतु पुन्हा एकदा चेंडू जातोय डिक्लेअर झोनमध्ये. माननीय श्री शंकरदादा मोहिते यांचं इथे आमच्या स्पर्धेच्या ठिकाणी आगमन होते. त्यांना विनंती असेल की त्यांनी आमच्या मान्यवर कक्षामध्ये येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. आपल्या या आमच्या कमिटीच्या वतीने आपलं हार्दिक हार्दिक स्वागत असेल. आपल्याला विनंती असेल की आपण मान्यवर कक्षामध्ये येऊन स्थानपन्न व्हा. दरम्यान संघाची धावसंख्या आपल्याला पाहावयास मिळते ती बिनबाद 2 अशी धावसंख्या सलगचे 2 चेंडू डिक्लेअर झोनमध्ये मोठे फटके मारण्याचा प्रयत्न तो नक्कीच सचिनच्या बॅटमधून झाला होता, परंतु माननीय श्री शंकरदादा मोहिते अर्थातच समाजसेवक यांची ज्या नावाने ख्याती आहे ते शंकरदादा मोहिते सर यांचं इथे आगमन होतं. त्यांना विनंती असेल की त्यांनी आमच्या मान्यवर कक्षामध्ये येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहोत. आता मात्र सुरेख गोलंदाजी, यावेळी मात्र फलंदाजाकडे कोणतेही उत्तर नव्हतं. चेंडू जाऊन आदळतोय स्टंपवरती आणि नक्कीच इथे बाद होऊन परतावं लागेल. पहिला गडी बाद होतोय सचिन याचा. सचिन पहिल्या 2 चेंडूवरती मोठे फटके मारायचा प्रयत्न करत होता, फटके सजवण्याचा प्रयत्न करत होता, परंतु आता मात्र बाद होऊन परतावा लागेल. आर्यन याची सुरेख गोलंदाजी आपल्याला पाहावयास मिळते. पहिल्या 3 चेंडू नंतर 1 विकेट, 2 अशी धावसंख्या होते ती मानेवाडी संघाची. तर यानंतर आता मात्र नवीन फलंदाज विक्रांत.
ए पंकज दादा, ए पंकज दादा,
कृपया मानेवाडी संघाचा अतिरिक्त खेळाडू लगेचच आमच्या कक्षामध्ये पाठवा.
ए पंकज, ते बोलू दे.
विक्रम या ठिकाणी सलामीचा फलंदाज आपल्याला दिसतोय. यावेळी फुलटॉसचा चेंडू, त्याचा खरपूस समाचार घेण्याचा प्रयत्न, चेंडू मात्र घळंगळत जातोय सिली मिडऑफच्या दिशेने. एक धाव मात्र निश्चित मिळेल.
आणि एका धावाने संघ पोहोचतोय 3 या धावसंख्येवरती. बिनबाद 3 अशी धावसंख्या. पहिल्या वेळेला एका धावाने विक्रम आपलं वैयक्तिक खातं खोलतोय, संघाच्या धावसंख्येत भर घालतोय. आता मात्र स्ट्राईकला प्रथमच येईल तो अमर. अमर हा एक नावाजलेला फलंदाज, या अगोदरच्या मॅचमध्ये सामनावीर ठरलेला अमर आपल्याला पाहायला मिळतोय. एक चांगली फलंदाजी त्याच्याकडून पाहायला मिळाली होती. चौकार षटकारांची आतषबाजी आपल्याला पाहायला मिळाली होती. असा हा अमर फलंदाजीसाठी आपल्याला पाहायला मिळतोय. पाहूया आपल्या संघासाठी किती धावा जमा करतोय, कारण मर्यादित 2 षटकांचा हा सामना आणि एक भलं मोठं लक्ष उभं करायचं असेल तर चौकार षटकांची आतषबाजी गरजेची असेल. यावेळी मात्र सुरेख फटका, ज्या आतषबाजीची गरज होती तोच एक नेत्रदीपक फटका आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडू जातोय सीमारेषा पार 6 धावांसाठी. एक खणखणीत षटकाराने संघ पोहोचतोय 9 या धावसंख्येवरती. अमर 6 धावांनी आपलं वैयक्तिक खातं खोलतोय, संघाच्या धावसंख्येत भर घालतोय, संघ पोहोचतोय 1 गडी बाद 9 अशी धावसंख्या. एक सुरेख सुरुवात म्हणावी लागेल ती अमर याची. एक खणखणीत षटकार. आता मात्र गोलंदाज आर्यन याला हा शेवटचा चेंडू हाताळताना एक विचार पद्धतीचा हा चेंडू. यावेळी पुन्हा एकदा सुरेख फटका, पुन्हा एकदा चेंडूला भिरकावून दिले सीमारेषा पार 6 धावांसाठी खणखणीत षटकार. पुन्हा एकदा 6 धावांशी संघ पोहोचतोय 15 या धावसंख्येवरती. अर्थातच 2 मोठे फटके या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळाले आणि तेच अमरच्या बॅटमधून नक्कीच या फटक्यांमुळे संघाच्या धावसंख्येला आकार देताना दिसतोय तो अमर. संघ पोहोचतोय 1 गडी बाद 15 अशी धावसंख्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. आता मात्र दुसरं षटक अर्थातच शेवटचा हाणामारीचं षटक पाहायला मिळेल. कर्णधार कोणावरती विश्वास दाखवेल हे मात्र पाहण्याजोगं असेल, कारण कोणत्याही माणसाला जर तुम्ही कोणतेही कार्य करण्याच्या अगोदर जिंकल्यानंतर शाबासकी देण्यापेक्षा अगोदर जर शाबासकी दिली तर त्याचा आत्मविश्वास दुणावतो. म्हणूनच नक्कीच कर्णधार कोणावर विश्वास दाखवेल हे मात्र पाहण्याजोगं असेल. या दरम्यान वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे दुसरं हाणामारीचं षटक हाताळताना दिसतोय तो गोलंदाज विजय. गोलंदाजी मार्कवरती आतापर्यंत संघाची धावसंख्या झाली आहे ती 15, 1 गडी बाद 15 अशी धावसंख्या. पहिल्या वहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर दुसरं षटक आता हाताळताना आपल्याला दिसतोय तो विजय. शेवटचं हाणामारीचं षटक. या हाणामारीच्या षटकामध्ये कितपत धावांचा पाऊस होईल, धावांचा डोंगर उभा होईल का गोलंदाज आपलं वर्चस्व प्रस्थापित करेल हे मात्र पाहण्याजोगं असेल. यावेळी फुलटॉसचा चेंडू होता, स्लोअर पद्धतीचा चेंडू, चेंडू टप्पा पडल्यानंतर फलंदाज बीट झाला, चेंडू गेला यष्टीरक्षकाच्या हातामध्ये आणि यावेळी यष्टीरक्षक पाटील आपलं काम चोख बजावताय. चेंडू जातोय निर्धाव, धावसंख्या मात्र स्थिर, 1 गडी बाद 15 अशी धावसंख्या पहिल्या चेंडूच्या समाप्तीनंतर दुसऱ्या षटकाच्या.
यावेळी पुन्हा एकदा फुलटॉसचा चेंडू हलकेच स्टेअर करायचा प्रयत्न होता फलंदाजाचा. यावेळी धावचीतची संधी, परंतु तेवढंसं बॅकअप चांगलं नव्हतं आणि दरम्यान एक धाव मात्र पळून पूर्ण केली जाते. एका धावेनिशी संघ पोहोचतोय 16 या धावसंख्येवरती. एक गडी बाद 16 अशी धावसंख्या. आता मात्र सुरेख गोलंदाजीचं प्रदर्शन पाहावयास मिळते. विजय याचा स्वतःच्याच फलोत्रूमध्ये चेंडू अडवण्याचा प्रयत्न केला होता, त्यानंतर धावचीतची संधी होती, परंतु बॅकअप मात्र चांगला नव्हता. परिणामतः इथे मात्र एक धाव पळून पूर्ण गेली आणि संघाची धावसंख्या मानेवाडी संघाची होती ती एक गडी बाद 16 अशी धावसंख्या. दुसरं षटक चालू असताना मर्यादित 2 षटकांचा हा सामना, धावसंख्येला आकार द्यायचा यासाठी मोठ्या फटक्यांची आतषबाजी करण्याचा प्रयत्न करताना दिसताना फलंदाज अमर सलग 2 षटकारांनी खेळताना दिसतोय. यावेळी पुन्हा एकदा स्क्वेअर लेगच्या दिशेने मारलेला हा चेंडू, चेंडू जातो यावेळी सीमारेषा पार, 1 बाउन्स चौकार. 4 धावांशी संघ पोहोचतो 20 या धावसंख्येवरती. 3 चेंडूच्या समाप्तीनंतर अर्थातच या इनिंग मधले 3 चेंडू शिल्लक असतील आणि 3 चेंडू झाल्यानंतर आतापर्यंत संघाची धावसंख्या 20, एक गडी बाद 20 अशी धावसंख्या. पुन्हा एकदा अमर तयार. आता मात्र भरकटलेला मारा, गोलंदाज यावेळी मात्र भरकटलेला मारा करतोय, कारण त्याला माहिती आहे समोर आपल्या अमर आहे आणि अमर आपल्या चौकारा षटकारांशी प्रसिद्ध असलेला अमर फलंदाजी करतोय. दरम्यान वेगळा शैलीत टाकण्याच्या फलंदाज एक अवांतर धावसंख्या मात्र निश्चित मिळते. आता मात्र बराच काळ चेंडू हवेमध्ये होता, चेंडूखाली कोणताही क्षेत्ररक्षक नव्हता, तोपर्यंत मात्र 2 धावा पळून पूर्ण केल्या गेल्यात. या 2 धावांशी संघ पोहोचतोय 23 या धावसंख्येवरती. एक गडी बाद 23 अशी धावसंख्या. दुसरं षटक चालू असताना अजूनही 2 चेंडूंचा खेळ शिल्लक असेल या इनिंग मधला. पाहूया 2 चेंडूमध्ये 2 मोठे फटके का निर्धाव चेंडू जाईल हे मात्र पाहण्याजोगं असेल. पुन्हा एकदा अमर मात्र फलंदाजीसाठी तयार असेल. आता मात्र पुन्हा एकदा अमर याचा सुरेख फटका, यावेळी मात्र पराकष्टीचे प्रयत्न केले क्षेत्ररक्षकाने झेल टिपण्याचा, परंतु मात्र चेंडू जातो डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी. एका धावेने संघ पोहोचतोय 24 या धावसंख्येवरती. दुसऱ्या षटक 1 2 3 शेवटचा चेंडू शिल्लक असेल. 5 चेंडूंचा खेळ समाप्त झाला विजय याचा आणि आता मात्र अमर थोडासा फॉर्म मध्ये आपल्याला दिसतोय. अमर वैयक्तिक 19 या धावसंख्येवरती खेळताना आपल्याला दिसतोय. एक सुरेख फलंदाजी त्याच्या जीवावरती मानेवाडी संघाची धावसंख्या आतापर्यंत पाहायला गेली तर एक गडी बाद 24 अशी धावसंख्या आपल्याला पाहावयास मिळते. एक सुरेख फलंदाजीचं प्रदर्शन अमर याच्या मार्फत होतंय. दरम्यान या इनिंग मधला शेवटचा चेंडू हातातना आपल्याला दिसतोय तो विजय या चेंडूवरती काय होईल हे मात्र पाहण्याजोगं. यावेळी मात्र पुन्हा एकदा पुढे हुक करण्याचा प्रयत्न फसतोय, हलकेच चेंडू स्टेअर केला जातोय आणि इथे मात्र एक धाव पूर्ण केली जाते. एका धावानिशी संघाची धावसंख्या होते ती 25, अर्थातच 26 धावांचं टार्गेट, 26 धावांचं लक्ष.
यानंतर होणारा सामना करुंगली विरुद्ध मराठेवाडी. दोन्ही संघनायकांनी कृपया टॉससाठी यायचं आहे, नाणेफेकीसाठी यायचं आहे. करुंगली संघनायक आणि मराठेवाडी संघनायक. तर दरम्यान चालू असलेला आपण सामना पाहतोय खिरवडे विरुद्ध मानेवाडी. मानेवाडी संघाने प्रथम फलंदाजी करत मर्यादित 2 षटकामध्ये 25 धावा जमा केल्यात आणि 26 धावांचं लक्ष ठेवलंय ते खिरवडे संघासमोर. एक चांगली फलंदाजी केली होती ती अमर याने वैयक्तिक 18 धावसंख्येवरती खेळला तो अमर. सुरेख फलंदाजी म्हणावे लागेल. संघाची धावसंख्या केली 25, अर्थातच मोलाचा वाटा म्हणावा लागेल तो अमर याचा. आणि आता 26 धावांचं लक्ष ठेवलंय ते खिरवडे संघासमोर. अर्थातच खिरवडे संघाकडून सुद्धा सलामीची फलंदाजी मोठी आतषबाजी करेल, कारण 12 चेंडूचा हा खेळ असेल. 12 चेंडूमध्ये 26 धावा जमा करायच्या आहेत त्या खिरवडे संघाला जिंकण्यासाठी. श्री गोरक्षनाथ चषक 2025 हा आपण थरार पाहतोय. श्री गोरक्षनाथ स्पोर्ट्स शिरसटवाडी यांच्या आयोजनातून भव्य दिव्य ही क्रिकेट स्पर्धा, नीटनेटकी स्पर्धा, आयोजन नीटनेटकं, वेळेचं निर्बंध, वेळेचं नियोजन परिपूर्ण अशी ही स्पर्धा आपण पाहतोय. या स्पर्धेदरम्यान प्रत्येक संघ शिस्तबद्ध संघ आपल्याला पाहावयास मिळतोय. प्रत्येक खेळाडू शिस्तबद्धतीने या स्पर्धेदरम्यान खेळताना आपल्याला पाहावयास मिळतोय. दरम्यान सामना चालू आहे तो खिरवडे विरुद्ध मानेवाडी. मानेवाडी संघाने प्रथम फलंदाजी करत मर्यादित 2 षटकामध्ये 25 धावा जमा केल्यात आणि 26 धावांचं लक्ष ठेवलंय ते खिरवडे संघासमोर. यानंतर होणारा सामना मराठेवाडी आणि करुंगली दोन्ही संघनायकांनी कृपया लगेचच नाणेफेकीसाठी यायचं आहे. मराठेवाडी संघनायक आणि करुंगली संघनायक दोन्ही संघांना विनंती असेल की आपण नाणेफेकीसाठी लगेचच आमच्या समालोचन कक्षासमोर यायचं आहे. यानंतर लगेचच आपला 2 षटकांचा सामना खेळवला जाईल, याची कृपया दोन्ही संघनायकांनी नोंद घ्या. करुंगली संघनायक आणि मराठेवाडी संघनायक लगेचच टॉससाठी आमच्या समालोचन कक्षाच्या समोर यायचं आहे.
हॅलो, तर आमच्या स्पर्धेच्या ठिकाणी माननीय श्री शंकरदादा मोहिते साहेब यांचं इथे आगमन होतंय. त्याचप्रमाणे माननीय श्री विशाल भाऊ नाईकवडे अर्थातच 32 शिराळा असोसिएशनचे संस्थापक, या दोन्ही मान्यवरांचं आमच्या मान्यवर कक्षामध्ये स्वागत असेल. कृपया त्यांना विनंती असेल की आपण मान्यवर कक्षामध्ये यायचं आहे. आमच्या मंडळाच्या वतीने आपला एक छोटेखानी सत्कार केला जाईल. आपला वेळात वेळ काढून आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीने खूप खूप आभार आणि हार्दिक स्वागत करण्यासाठी एक छोटेखानी सत्कार आमच्या कमिटीच्या वतीने केला जाईल. तर मी विनंती करतो माननीय श्री शंकर मोहिते अर्थातच समाजसेवक आणि त्याचप्रमाणे विशाल भाऊ नाईकवडे सर 32 शिराळा असोसिएशनचे संस्थापक, दोघांनाही विनंती असेल की आमच्या या छोटेखानी सत्काराचा आपण स्वीकार करावा. धन्यवाद. तर वळूया सामन्याकडे. पहिल्याच चेंडूवरती 2 धावा, त्यानंतर 6 धावांचा एक फटका आपल्याला पाहावयास मिळाला. संघाची धावसंख्या होते ती 8, 26 धावांचा पाठलाग करताना आता मात्र गोलंदाज निलेशाचा हा पुढचा चेंडू हलकेच स्टेअर करण्याचा प्रयत्न फलंदाज आर्यन याचा. यावेळी मात्र डिक्लेअर झोनमध्ये चेंडू जातोय. एका धावेने संघाची धावसंख्या मात्र पुढे सरसावते 9 या धावसंख्येवरती. बिनबाद 9 अशी धावसंख्या पहिलं वेळ षटक चालू असताना. 3 चेंडूंचा खेळ संपल्यानंतर संघाची धावसंख्या होते ती 9. यानंतर होणारा सामना मराठेवाडी विरुद्ध यावेळी मात्र सुरेख फटका, चेंडू खाली क्षेत्ररक्षक. यावेळी मात्र क्षेत्ररक्षक कोणतीही चूक करणार नाही. इथे मात्र झेलबाद होऊन परतावं लागेल. ते आर्यन याला एक चांगली खेळी संपुष्टात आणण्यासाठी यश मिळते. तर निलेश याला आर्यन वैयक्तिक 9 या धावसंख्येवरती बाद होते. संघाची धावसंख्या होते ती 1 गडी बाद 9 अशी धावसंख्या. पहिल्या वहिल्या षटकामध्ये एक चांगलं आर्यनला तंबूत पाठवण्यात यश मिळालं. तर निलेश याला संघाची धावसंख्या होते ती 1 गडी बाद 9. जिंकण्यासाठी 26 धावांचं लक्ष, म्हणजे अजूनही जिंकण्यासाठी 17 धावांची गरज असेल. तर पुन्हा एकदा नवीन फलंदाज विजय मैदानात आपल्याला पाहावयास मिळतोय. दरम्यान पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती 1 गडी बाद 9 अशी धावसंख्या. आता मात्र जिंकण्यासाठी 6 चेंडू आणि 17 धावांची गरज असेल ती खिरवडे संघाला जिंकण्यासाठी. अर्थातच 26 धावांचा पाठलाग करायचा होता आणि यावेळी पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती 1 गडी बाद 9 अशी धावसंख्या. आता मात्र 6 चेंडू आणि 17 धावा असं समीकरण जिंकण्यासाठी. तर यानंतर आमच्या मान्यवर कक्षामध्ये माननीय श्री सचिन म्हस्के साहेब यांचं इथे आगमन झालंय. आमच्या मंडळाच्या वतीने त्यांना शाल देऊन त्यांचा सत्कार केला जातोय. मी विनंती करतो माननीय सचिन म्हस्के सर यांना की या आमच्या सत्काराचा आपण सन्मान करावा, स्वीकारावा. धन्यवाद. तर आता मात्र अजयच्या पहिल्या चेंडूवरती एक धाव मिळते. एका धावाने संघ पोहोचतोय 10 या धावसंख्येवरती. आता मात्र जिंकण्यासाठी 16 धावांची गरज असेल. 5 चेंडू आणि 16 धावा असं समीकरण. यावेळी मात्र पुन्हा एकदा सुरेख चेंडू म्हणावा लागेल. चेंडू जातो निर्धाव. आता मात्र 4 चेंडू आणि 16 धावा जिंकण्यासाठी गरज असेल ते खिरवडे संघाला.
यावेळी मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, परंतु क्षेत्ररक्षक मात्र तिथे तैनात असेल तोपर्यंत फेकी करेल तोपर्यंत मात्र 2 धावा पळून पूर्ण केल्या ते दोन्ही फलंदाजांनी. 2 धावांनी संघ पोहोचतोय 12 या धावसंख्येवरती. 3 चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. 3 चेंडूमध्ये धावा करायचे ते 14 जिंकण्यासाठी खिरवडे संघाला. यानंतर होणारा सामना आपण पाहणार आहोत तो मराठवाडी विरुद्ध करुंगली. दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. यावेळी शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू आणि त्याला खणखणीत उत्तर चेंडूला पाठवायचं होतं सीमारेषा पार, परंतु इथे मात्र फटका चांगला नव्हता, ताकद नव्हती. परिणामतः झेल मात्र एक क्षेत्ररक्षक जमिनीला दान देतोय आणि तोपर्यंत मात्र 2 धावा पळून पूर्ण केले जात आहेत. तर 2 धावांनी पुन्हा एकदा संघाची धावसंख्या होते ती 16-14. आता मात्र जिंकण्यासाठी 12 धावांची गरज असेल. 2 चेंडू आणि 12 धावा म्हणजेच 2 मोठे फटके पाहावयास फटके मारावे लागतील ते फलंदाज विजय याला. यावेळी आता मात्र पुन्हा एकदा फटका सजवला आहे स्क्वेअर लेगच्या दिशेने आणि इथे मात्र 6 धावा, एक खणखणीत षटकार. आता मात्र 1 चेंडू आणि 6 धावा असं समीकरण. 1 चेंडू आणि 6 धावा. प्रत्येक सामना या ठिकाणी आपण पाहतोय एक रोमहर्षक अटीतटीचा हाय व्होल्टेजचा सामना या स्पर्धेदरम्यान आपल्याला पाहावयास मिळतोय. आणि इथे या ठिकाणी मात्र कोणी हारो कोणी जितो, क्रिकेट मात्र इथे नक्कीच जिंकतोय. संघाची धावसंख्या होते 20 आणि 1 चेंडू शिल्लक असताना संघाला विजयाची गरज आहे 6 धावांची. 1 चेंडू आणि 6 धावा खिरवडे संघाला या स्पर्धेत आपलं स्थान कायम ठेवण्यासाठी, पुढच्या फेरीत प्रवेश करण्यासाठी 1 चेंडू आणि 6 धावा, एक मोठा फटका नितांत गरजेचा. पुन्हा एकदा फलंदाज विजय फलंदाजीसाठी तयार, गोलंदाजीसाठी अमर तयार. आता मात्र फटका चुकला आणि इथे मात्र पराजय. हॅलो हॅलो, इथे मात्र पराजय पत्करावा लागतोय तो खिरवडे संघाला. खूप खूप धन्यवाद आमच्या या स्पर्धेत.